संहिता रद्द झालाच पाहिजे. युवकांना रोजगार मिळालाच पाहिजे.
आज संपूर्ण देशातील कोट्यावधी कामगार, असंघटित असो, संघटित असो, कॉन्ट्रॅक्ट धंद्यात काम करणारे असो किंवा आशा वर्कर असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील किंवा इतर सेवक असतील, विडी कामगार असतील, यंत्रमाग कामगार असतील, रेडीमेड कामगार असतील, असं संपूर्ण देशामधले कोट्यावधी माणसं आज संपावर गेलेले आहेत. गेले 5 वर्ष झालेला आहे. देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना आम्ही सतत विनवणी करत आहे, जे 29 कामगार कायद्याचं रूपांतर 4 कामगार कायद्यामध्ये करून या देशातल्या 50 कोटी संघटित असंघटित कर्मचाऱ्यांना तुम्ही गुलामीमध्ये लोटण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचे सर्व अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला जे संविधानानुसार जे कामगार कायदे दिले होते ते किमान लोकांना पोट भरण्याकरता आजपर्यंत ते चालले, परंतु या देशातील अदानी आणि अंबानीला, या देशातल्या भांडवलदारांना खुश करण्याकरता केंद्र आणि राज्य सरकारने सगळ्या कामगार कायद्यात बदल करून कामगाराच्या पोटावर त्यांनी माती घातलेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये माती घालून त्यांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज संपूर्ण देशातील कामगार खवळलेला आहे. इतकंच नाही, परवा अमेरिकेबरोबर व्यापार करार केला. हे अंतरिम आहे, मार्च मध्ये फायनल होणार आहे. अमेरिकेमध्ये एका शेतकऱ्याला 60 लाख रुपये सबसिडी मिळते आणि आमच्या भारतामध्ये फक्त 6,000 रुपये पंतप्रधान निधी म्हणून मला मिळतं.
तर त्यांच्या मालाला इथं झिरो आणि आमच्या मालावर 18%. त्यामुळं या देशातला शेतकरी कधी नव्हे इतका भरडला जाणार आहे शेतकरी. म्हणून आज देशातला शेतकरी, कामगार, कर्मचारी हे सगळे लढ्याच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि जोपर्यंत हे कायदे परत घेणार नाही तोपर्यंत हा लढा चालणार आहे. भविष्य काळामध्ये याला आक्रमक स्वरूप दिल्याशिवाय राहणार नाही. आज देशव्यापी संप झाला, भविष्य काळामध्ये आम्हाला भारत बंद करावं लागेल अशा पद्धतीची परिस्थिती मोदी सरकार आणि राज्य सरकारने या देशामध्ये निर्माण केलेला आहे. म्हणून आज लाखो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. सोलापुरामध्ये सुद्धा हजारो माणसं रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सरकारच्या निर्णयाचा निषेध करून आम्हाला स्वाभिमाने जगण्याकरता तुम्ही संधी द्या, ही आमची प्रमुख मागणी.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.